नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही चाललो आहोत माचाळला. तर बघा पाठी मित्र आहेत, तर बघा दोन बाईक आहेत, तिघच सहा जण जात आहोत मिनी महाबळेश्वर. पावसाची शक्यता आहे, पाठी आहेत खूप. मस्त वातावरण आहे बघा, थंड हवेचे ठिकाण मिनी महाबळेश्वर. रोड खराब आहे. बघा तिथे एक मंदिर दिसतंय, इकडे आपल्याला जायचं आहे. इथून वरती खूप अजून रस्ता आहे. हा बघा पाठी एक बाईक आहे, हा एक आहे. हाय कर रे, हाय कर.
व्हिडिओ केला की
एक कुणाल पांचाळ. पाणी आहे मित्रांनो. तिकडे ते लाल माती दिसते, तिकडे काहीतरी काम चालू आहे वाटतं, मोठं काहीतरी. हे बघा, आणि आता आपण गावामध्ये पोहोचलोय. ही धावडेवाडी आहे.
ती तुझी एक्स सासरवाडी.
हे तो बघा तिकडे कोणतरी झेंडा उभा केलाय, तो बघा डोंगरात. मस्त वातावरण. माझे मित्र आहेत तर पाठोपाठच आहेत. ही धावडेवाडी, हे इकडे गाव आहे, गाव आहे पूर्ण असं. ते मंदिर मगाशी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं, ते मंदिर दिसलं होतं आपल्याला. इकडे सरळ वरती जायचं तिकडे त्या डोंगरामध्ये. पार्टी बघा, अबो हाय कर. मस्त व्ह्यू, ब्लर दिसतंय रे. हा
अबा दगड वर थोडा पडतो.
एका दरड कोसळले इथे बघा. मगाशी जो डोंगर दाखवला तो हाच आहे बघा, अजून वरती आहे खूप. मस्त. ते चिखलनी स्पर्धा आहे इथे, गाव टू गाव. हे बघा माणसं चालू आहे, बघू.
शिकवत आहेत का?
हे बघा हे मैदान आहे, माणसं आहेत इथे, बघतोय काय करतायत.
इकडे वरती आलाय का?
भोजवाडीतलीच आहेत. हा बैल बघा इथे बुजलाय वाटतं.
बोललाय ना तो फसतावला आता.
<laughs>
अंगावर मी उडी मारतो.
मस्त आपल्या तिकडे त्या डोंगरात जायचं आहे, तो डोंगर दिसतो तिकडे जायचं आहे.
आज दादा रोड झाला म्हणताव ना.
आमच्या मित्राचा मित्र भेटलाय इथे. हा बघा,
माझ्या मित्राचा मित्र कशा भेटू.
हे बघा हात बीत मिळवत आहेत मस्त. आणि आता आम्ही भोजवाडीत आहे.
मौसम सुहाना है.
मस्त थंड हवेचे ठिकाण, लांजा तालुक्यातील मिनी महाबळेश्वर. इथे काहीतरी केलंय मस्तपैकी, पाणी साठा, मस्त कागद वगैरे टाकून पाणी साठा केलाय. मस्त व्ह्यू आलाय बघा खरंच. मस्त पैकी. काका गुराकडे आहेत. हो काका नो, काका आवाज देत नाहीत. <laughs> काका आवाज देत नाहीत. मित्रांनो ह्या डोंगर आहे ना, ह्याच्या पलीकडे आमचा गाव आहे कोलेवाडी. मस्त रोड पण आता चांगला भेटला आम्हाला, मस्त एकदम.
तो बुवा आज सुतार बघ.
हा इथे बेकार आहे, मस्त एकदम
चल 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 बस रांडीच्या बस.
मस्त आहे बघा. हे ऋषिकेश पांचाळ आमचे झोपले, त्यांचा मित्र आहे इथे. हा बघा दिसतंय मातीचं, तेच ते आहे वाटतं. मगाशी बघितलं तेच आहे वाटतं मातीचं तिथे. खाली खूप खोल आहे, खूप खोल. हा मित्र कुठं राहिले बघू. आहेत आहेत आहेत, पाठोपाठच आहे.
तो तिकडे काय?
तेच बोलतोय मी, मगाशी आपण बघितलं ना तेच आहे वाटतं माती काहीतरी.
तोच आहे का?
काम चालू आहे रोडचं मित्रांनो, काम चालू आहे रोडचं. आहे बघा माती सगळी सगळी. इथेच लावूया. हा
वरती आहे जरा भर इथं.
मस्त एकदम व्ह्यू. दरड बघा किती कोस दरड दरड. हे बघा मस्त. तर आता आम्ही पोचलोय मित्रांनो. आम्ही 5-6 जणच आहोत. हे बघा, जास्त नाही, किचकट नाही आमच्यात जास्त. आम्ही 5-6 जणच असतो कुठे पण.
हे काय रे 2028 रिद्धी कोण?
मित्रांनो आम्ही विचारलं आता हे काय आहे हे दिसतंय ते, तो बोलतोय की धरण आहे कोचरीतलं. हे बघा
अरे मग तो धरण बांधणार कसं? पाणी कुठं राहणार?
पाणी कुठून काय समजत नाहीये, पण असं विचारलंय आम्ही. ते गाडीवरती जाते, आम्ही पण चाललो आता, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. मस्त आहे बघा. <laughs> थंडी वाजायला लागली, पाऊस आला मित्रांनो. हे बघा गारटले सगळे, झाडाखाली बसलोय, छत्री पण नाही आणले. हे बघा आम्ही भिजलोय.
तिकडं तिकडं खाली
हे बघा मस्त आहे बघा, धुकं कसं चाललंय बघा सावकाश.
तिकडं ना त्याच्यावर.
हे बघा, हे बघा
हा त्याच्यावर त्याच्यावर ह्याच्यावर चल,
चल चल.
मस्त पैकी. हे बघा भिजलोय आम्ही.
ह्याच्यावर रे पिशवी.
एन्जॉय.
बनियन दे आता. बनियन दे.
एकदम मस्त एकदम. मोबाईल आहे त्याच्यात, मोबाईल घे, मोबाईल असं पकड पकड असं.
एक घे घालतो आता ती तिला घे, त्या टी शर्ट मध्ये घे व्हाईट.
थांबा मित्रांनो जरा, पाऊस गेलाय पण आता आम्हाला गारठवलंय. मस्त व्ह्यू आहे बघा,
जाऊ नका रे खाली, भेटणार नाही कोण.
खूप खाली खोल आहे खूप. हे बघा धुकं बघा कसं व्हावं इकडे आमच्या साईडला हे बघा धुकं बघा, हे बघा ढग.
आता काय झालं?
तर मित्रांनो आता आमचं फिरून झालंय. हे बघा मस्त व्ह्यू आलाय मागे, हा मस्त पैकी. आता आमचं आम्ही घरी चाललो, समाप्ती. तर आजचा व्लॉग एवढाच होता, पुढच्या व्लॉग मध्ये भेटू मित्रांनो. चला bye, like share subscribe <laughs> subscribe. ठीक आहे, चला धन्यवाद.